आर्थिक विकास महामंडळ भीमाजी लोहार यासाठी महाराष्ट्रातून लोहार समाजाने एकत्र येण्याची गरज आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टाकळी येथे भव्य दिव्य लोहार समाजाचा वधूवर सूचक मेळावा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Solapur जिल्हा लोहार समाज कार्यकारिणी यामधील पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या टाकळी येथील कार्यक्रमाचे आमंत्रण पत्रिका करमाळा तालुक्याचे माजी आमदार माननीय नारायणआबा पाटील यांना निमंत्रित करण्यात आले. तसेच रावसाहेब देशमुख माढा तालुका नेते यांनाही निमंत्रित करण्यात आले. आज करमाळा तालुका व माढा तालुक्यातील टेंभुर्णी, बावडा, अकोला, भाळवणी, कंदर, जेऊर, उमरड, राहुरी, सुगाव, केतूर इत्यादी गावात जाऊन समाज बांधवांना कार्यक्रम पत्रिका वाटप करण्यात आल्या. या दौऱ्यासाठी सोलापूर जिल्हा टीममधून संतोष थोरात, नातेपुते, अर्जुन टिंगरे मोहोळ, दादासाहेब कलसाईत टाकळी, दत्तात्रय टिंगरे वेळापूर, आप्पा पवार फोंडशिरस इत्यादी कार्यकर्त्यांनी तालुका पूर्ण पिंजून काढला व लोहार समाज बांधवांना कार्यक्रम पत्रिका वाटप करण्यात आल्या. तरी सर्व लोहार समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती, असे दादासाहेब कळसाईत यांनी जाहीर आवाहन केले आहे. Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.